आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलो आहे आपण हॉस्पिटलला स्किन डॉक्टरकडे. तर मला स्किनचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. फंगल नाईटसारखं थोडंसं उठत होतं माझ्या स्किनवरती. त्यासाठी एवढ्या साऱ्या क्रीम दिलेल्या आहेत. त्यानंतरनं एवढे साऱ्या गोळ्या पण दिलेल्या आहेत.
माकडासारखं पेरू तोडते ती इथं.
पेरू सगळं पे गाबोळ्या झाल्या ती.
तोडा मग लोकांचं नाव तुमचं.
बरोबर, चालतंय चालतंय.
आईला काय पेरू आहे.
पेरू लय खतरनाक आहे. एकशे बडकर एक पेरू आहे, लय गोड आहे.
हम्म लय गोड आहे, नाजूक बी आहे.
नादच करायचा नाही. बाजारात लय किडका असतात तिथं झाडालाच गोड.
अयो
बाबांना सांगते नाव तुमचं, पेरू चोरताय ती.
नाही थांब.
पेरू काढून या आम्हाला.
चांगला आहे का ह्यो?
हो, पेरू चांगला आहे बरे.
इथं कुठं आहे का? लय आहे इथं हा?
हो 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 हो, इकडं तर किती. हो हो हो, हे झाडात
घस लागले घस.
जस लागलं इकडं.
हो
हो, इकडं कसलं.
आईच्या गावात. आ, तुरट लागतोय अगं.
हम्म चांगलं.
आयो दात तर दुखतात ग त्याच्या.
हे खाणे का छोटा बघ खाऊन.
चांगला आहे का ह्यो? नाही.
हो हो, तिथं तर किती मोठा पेरू.
हम्म
काल साईना तसलेच काढल्यात बरं का, सगळं मोठं मोठं एवढं एवढं
हे बघ चुकती या. पेरू खायला या मग.
गोड लागतोय का पण?
लागतोय.
आज काय सुट्टी?
सुट्टी घेतली आज. मला लाज वाटती जळती मला.
तुम्ही येणार म्हणून.
अरे वा.
लाज वाटती असली जीन्स घातली या काय कळालाच मला तर.
पेरू मस्त पेरूच आहे तो.
दात दात पडायसारखं अच्छा.
अयो अगं झाड लोंब काढल की खाली
माझ्या आधीचाच आला. माझ्या आधीचाच आला.
रस्त्यावर सार.
का बरं?
हे बघ शायनिंग मारायचं.
हो का, हे आ, बाजीराव काय नाही करा हा ते पेरूला खाणेन.
तोंडात तोंडात ना.
तोंडात वय तवा तू खाईल की तोंडात.
वापस या दादा लवकर.
आलो आलो आलो. पाहिलं का?
हे धर पोरे.
बाद झालं बाई.
हे बघ, हे लय नरम आहे.
आलो परत.
हा हा.
कट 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 करू मग.
थोडीशी मज्जा केली, थोडे इन्स्टाच्या रील्स काढल्या. पहिल्यांदाच जीन्स घातली होती. जीन्स हा प्रकार माझ्याकडे पहिला नव्हता कधीच आणि भविष्यात पण मी घालेल का नाही तर सांगू शकत नाही. पण एक कंपल्सरी होती. आम्हाला एक कार्यक्रम होता शोरूमचा, त्यावेळेस मी घेतली होती. त्यावेळेस आत्ता म्हटलं एक नॉर्मलचं त्याच्यावरती व्हिडिओ काढावा.
हा.
तर एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतरनं गाडी शेवट चालवलीच. तर आजचा एवढाच ब्लॉग होता. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.